नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आमदार विनय कोरे यांना दलित महासंघाचा जाहीर पाठिंबा. महायुती सरकारने मातंग समाजाबद्दल चांगले निर्णय घेतले असून दलितांना सन्मानाची वागणूक दिली आहे. फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार महायुती सरकारने राज्यभरात पोहोचवले असून यापुढे महायुतीत दलित महासंघाचा घटक पक्ष म्हणून काम करेल. या निवडणुकीत महायुती आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षाला बिनशर्त जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी व्यक्त केले. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. प्राध्यापक मच्छिंद्र सकटे म्हणाले, राज्यात ज्या ठिकाणी जनसुराज्य व महायुतीचे उमेदवार उभा आहेत त्यांचा प्रचार करण्याचे काम दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी सुरू केले आहे. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात दलितांची मोठी मताची वोट बँक आहे. दलितांनी विनय कोरे यांना मतदान करून विधानसभेत पाठवा असे आवाहन श्री सकटे यांनी केले. आमदार विनय कोरे म्हणाले, तात्यासाहेबांनी दलितांच्या बद्दल नेहमी सकारात्मक भूमिका घेतली आहे. कधी जातीभेद न मानता दलित समाजाला सन्मान दिला आहे. त्यांची भूमिका घेऊन आम्ही वाटचाल करीत आहोत. तरी दलित समाजाने विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता मला मोठ्या मताच्या संख्येने निवडणुकीत विजयी करा. यावेळी दलित महासंघाचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब सकटे, वारणा दूध संघाचे संचालक शिवाजी जंगम, माजी समाज कल्याण सभापती विशांत महापुरे, सरपंच रवींद्र जाधव, दीपक गायकवाड आदीसह जनस्वराज्य व दलित महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी वारणानगर.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.